नवरात्रीत तुम्ही घट बसवा अथवा नका बसवू, परंतु घरात सुख, शांती, वैभव नांदण्यासाठी आपल्याला बऱ्याच जणांची इच्छा असते की घरात आपण अखंड दिवा प्रज्वलित करायचा. पण अखंड दिवा म्हणजे काय? आता वात कशी बनवायची? सव्वा हात वात म्हणजे काय? दिव्यातील काजळी काढताना दिवा शांत न होता ती कशी काढायची आणि जर काढताना दिवा जर शांत झालाच तर काय करायचे? असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात असतात. तर त्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत आज बघणार आहोत. तर वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी mrunal sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर अखंड दिवा लावण्यासाठी सर्वात प्रथम ज्या ठिकाणी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे तेथील जागा स्वच्छ पुसून घ्यायची. त्यानंतर तेथे स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिकावर आपल्याला हळद कुंकू घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर छोटासा चौरंग असेल तर चौरंग ठेवला तरी देखील चालतो, नाहीतर पाट घेतला तरी देखील चालेल. त्यानंतर त्यावरती लाल रंगाचे कापड अंथरायचे आणि कापडावरती आपल्याला तांदुळाने अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. तर अष्टदल कमळ हे आपल्याला तांदळाने काढायचं आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला तांदळामध्ये आपल्याला थोडीशी हळद किंवा कुंकू मिसळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याने अष्टदल कमळ काढून घ्यायचे. हे अष्टदल कमळ लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्यानंतर कापसाची वात करायची आहे किंवा कलाव्याची वात जी असते ना ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता कापसाची करायची कलाव्याची करायची हा प्रश्न जो असतो तर त्यासाठी हे बघा, ज्या घरात जी परंपरा आहे पहिल्यापासून तुमच्याकडे जर कापसाची वात वापरत असाल तर तुम्ही कापसाचीच वापरायची आणि जर तुमच्याकडे कलाव्याची वात वापरत जात असेल तर कलाव्याची वात वापरायची आहे. तर इथे मी ही बघा कापसाची वात घरीच बनवलेली आहे, तर ही वात मी घालून घेणार आहे. त्यानंतर निरांजनामध्ये थोडेसे तांदूळ घालून घ्यायचे आणि दिव्यामध्ये राईचे किंवा तिळाचे तेल घालायचे. तुपाचा दिवा लावला तरी देखील चालतो. दिव्याची वात एवढी ठेवायची की दिवा हा अगदी बारीक वात नाही झाली पाहिजे, नाहीतर दिवा आपला शांत होऊ शकतो. आणि दिव्यामध्ये तेलही भरपूर अगदी घालायचं नाही, जेणेकरून त्यामध्ये वात आपली बुडून ती वात शांत होईल. त्यानंतर पाटाच्या भोवती मी अशा प्रकारे थोडीशी रांगोळी काढून घेतलेली आहे. इथे माझ्याकडे DIY केलेली पण एक रांगोळी आहे, ती मी ठेवून घेतलेली आहे. आता इथे आपण फुलं घालून घेऊयात. तर दिव्याला आपण फुलं अर्पण केलेली आहेत, अक्षदा आणि हळद कुंकू अर्पण केलेलं आहे. फुलांनी आपल्याला छान अगदी हे सजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर सव्वा हात वात म्हणजे काय, तर एक वीत आणि 4 बोटे एवढ्या वातीला सव्वा हात वात असे म्हणतात. तर इथे मी ही सव्वा हात वात घरीच बनवलेली आहे. तर कापूस घ्यायचा आहे आणि त्या कापसाने त्याच्यात एक एक अशा दोन वाती करून घ्यायच्या आणि त्या दोन वातीची एक वात करून घ्यायची आहे. सव्वा हात वात ही आहे म्हणजे काय, एक वीत आणि 4 बोटे इतकी. जर तुम्ही कलावाचा वापर करत असाल तर तोही त्याच पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या प्रकारे हातावर अशी चोळून दोन वातींची एक वात करून घ्यायची आहे. मार्केटमध्ये सुद्धा आता इझिली अवेलेबल आहे, तुम्ही विकतही आणून करू शकता, अशा प्रकारे घेऊ शकता. तर इथे मी ही वात केलेली आहे. आता दुसरा आपल्याला प्रश्न असा आहे की दिव्यातील काजळी कशी काढायची, दिवा शांत न होता दिव्यातील काजळी कशी काढायची. तर त्यासाठी काय करायचं आहे, हा आपण अखंड दिवा इथे प्रज्वलित केला आहे. तर त्यासाठी काय करायचं, जर तुम्ही तेलाने जर अखंड दिवा प्रज्वलित केला असेल तर तुम्ही दुसरी एक वात तयार करून घ्यायची तेलाची आणि त्याने हा अखंड दिवा सुरुवातीला आपण एक दुसरा प्रज्वलित करून घ्यायचा. म्हणजे दोन आपल्याकडे आता हे दिवे तयार झालेले आहेत. त्यानंतर आपला सुरुवातीचा जो दिवा आहे हा जो आहे तो चिमट्याने थोडीशी वात वर करून घ्यायची, हळूच त्याची काजळी काढून घ्यायची. जर काजळी काढताना जर दिवा चुकून जर आपल्याकडे कडून शांत झाला तर आपल्याकडे जो दुसरा दिवा तयार आहे त्याने पुन्हा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. परंतु पहिला दिवा आपण जो ठेवला आहे त्याच्यावर आपण दुसरा दिवा आपण प्रज्वलित करायला जर विसरलो आणि काजळी काढताना जर दिवा आपला शांत झाला तर मग काय करायचं, तर अजिबात घाबरायचं नाही, कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. तर देवीची माफी मागायची, त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा 108 वेळा जप करून घ्यायचा आणि दिवा पुन्हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण जर आपण दुसरा दिवा आपण आधीच जर प्रज्वलित केला असेल तर मग त्याचं काय करायचं, तर तो दिवा आपण विझवून टाकायचा नाही आहे, तर तो दिवा आपण तसाच उचलून तुळशीपाशी ठेवायचा आहे. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे. दिव्याची काजळी ही अगदी तुम्ही दिव्याची वात वरती खेचून घेतली ना चिमट्याने आणि अलगद काजळी काढली तर अजिबात दिवा शांत होत नाही. आणि त्यानंतर पुन्हा हळूवारपणे कापूस जो आहे, जी वात आहे ती खाली करून घ्यायची, त्याने आपला दिवा शांत अगदी तेवत राहतो. तर हा अखंड दिव्याचा साधा सोपा असा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.